31 डिसेंबरची रात्र, वर्षाचा शेवटचा दिवस. सगळीकडे लोक मजा करत होते आणि आम्हीसुद्धा अशीच मजा करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. पण आमच्यासोबत असे काही घडलं जे फारच भयानक होतं. आजसुद्धा ती गोष्ट आठवली की अंगावर काटा उभा राहतो. नमस्कार, माझं नाव सुनील. मी माझ्या ऑफिसच्या काही मित्रांसोबत ह्याआधी खूप साऱ्या पिकनिक केल्या होत्या. त्या पिकनिकसाठी आम्ही आधीच प्लॅन करून ठेवायचो, पण ही पिकनिक मात्र आम्ही अचानक 31 डिसेंबरच्या दुपारी फिक्स केली होती. आता अचानक एखादी चांगली जागा पार्टीसाठी मिळणे, तेही 31 डिसेंबरला, म्हणजे जवळपास अशक्यच होते. तरी आम्ही दुपारपासून खूप साऱ्या ठिकाणी कॉल करून विचारत होतो, पण हाती काही लागतच नव्हते. प्लॅन कॅन्सल करावा लागणार बहुतेक असा विचार करत असताना मोबाईलवर बोलत बोलत निलेश माझ्याजवळ आला. त्याच्या हावभावावरून तो खूप खुश दिसत होता. फोन ठेवताच त्याने मला खुर्चीवरून उचलत बोलला, भाई जागा मिळाली आपल्याला पार्टीसाठी, चला मजा करू. मला असे सांगत तो बाकीच्यांना पण मिठ्या मारू लागला. सगळे खूप खुश झाले. निलेशने त्याच्या मित्राच्या गावच्या घरी जाऊन पार्टी करायचा प्लॅन केला होता. सगळ्यांनी त्या जागेला बघताच क्षणी लगेच होकार दिला होता. पटापट ऑफिसची कामं आटपून आम्ही सगळे आता त्या जागेवर जायला निघालो. वाटेत एका धाब्यावर थांबून आम्ही जेवण आणि पार्टीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी घेतल्या. 31 डिसेंबर असल्यामुळे सगळ्याच ठिकाणी पार्ट्या चालू होत्या. आम्ही पण आमची मजा मस्ती करत आता त्या जागेवर येऊन पोचलो. आम्ही ज्या घरात पार्टी करणार होतो ते घर खूप जुनं होतं आणि बरीच वर्ष इकडे कोणी राहायला आलेलं सुद्धा वाटत नव्हतं. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन पहिली घराची साफसफाई करून घेतली. जेवण आम्ही आधीच ढाब्यावरून आणलं होतं, पण निलेशने घरातून चिकन मॅरिनेट करून आणलं होतं. निलेश मला बोलला, आपण दोघं जाऊन ते चिकन फ्राय करूया. मग मी आणि निलेश आम्ही दोघं ते चिकन फ्राय करण्यासाठी किचनकडे गेलो. ते चिकन फ्राय करता करता मी निलेशला विचारलं, काय रे निलेश, हे घर नक्की किती वर्ष बंद आहे? तुझा मित्र किंवा त्यांची फॅमिली कधी येत नाहीत का गावी? माझ्या प्रश्नावर निलेश मात्र थोडा गडबडलेला मला वाटला.
खिशातला मोबाईल काढत मोबाईलवर उगाचच काहीतरी करत मला तो बोलला, अरे सुनील, मला तेवढं काय माहीत नाही रे याबद्दल, जाऊ दे ना, सोड ना, आपल्याला काय, आपण मजा करू आणि उद्या सकाळी निघून जाऊ. असे बोलून मोबाईलवरच काय काय ढवळत तो तिथून निघून गेला. तो असं बोलल्यानंतर मी पण माझ्या डोक्यात आलेल्या प्रश्नांवर जास्त विचार केला नाही. जशी जशी रात्र होत होती तसे तसे वातावरण अजूनच शांत सुनसान वाटू लागलं होतं. तेवढ्यात त्या शांततेला भेदत आमच्या मित्रांनी जोरात गाणी लावली. सगळेजण आता पार्टीमध्ये इतके रमले की त्या वातावरणाच्या होणाऱ्या बदलाकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. जशी जशी रात्र पुढे जात होती तसं तसं पार्टीला अजूनच रंग येऊ लागली होती. गप्पा, गाणी आणि सेल्फी घेत असताना रात्री जवळपास 11:30च्या सुमारास अचानक लाईट गेली. बाहेर लक्क चंद्रप्रकाश होता, पण घर आतून पूर्ण अंधारमय झालं. एकाने म्हटलं, मेणबत्ती लावूया. त्यावर दुसरा खोडकरपणे उत्तर देत बोलला, नको, कशाला, भूतांशी गप्पा मारायला अंधारच योग्य आहे. त्याच्या या उत्तरावर सगळेच हसू लागले आणि पार्टी त्या अंधारातच चालू ठेवली. आमच्या गप्पा मस्त चालूच होत्या. आता थोड्याच वेळात 12 सुद्धा वाजणार होते. तितक्यात आमच्या एका मित्राचा फोन वाजला आणि तो मित्र फोनवर बोलण्यासाठी बाहेर गेला. हे आम्ही सगळ्यांनीच बघितलं. जवळपास 5 मिनिटं झाली असतील त्या मित्राला बाहेर जाऊन. तेवढ्यात आम्हाला त्याच्या जोरात ओरडण्याचा आवाज आला. त्याच्या त्या ओरडण्याने सगळेच एकदम शांत झाले आणि एकामागोमाग एक धावत बाहेर गेले. बाहेर जाऊन त्याला का ओरडलेस, काय झालं तुझ्याबरोबर, असे सगळे विचारू लागले. पण तो मात्र एकटक समोर असलेल्या झाडाकडेच बघत होता. त्याची ती घाबरलेली अवस्था बघून आम्ही सगळेजण त्याला घरात घेऊन गेलो. घामाघूम झालेला आमचा मित्र थरथर कापत होता. थोड्या वेळाने रडता रडता स्वतःला सावरून बोलू लागला, अरे मी फोनवर बोलत होतो आणि अचानक माझ्यासमोरून काहीतरी गेल्याचा भास मला झाला. मला वाटले असेल काहीतरी, म्हणून मी जास्त लक्ष दिले नाही. पण थोड्या वेळाने मी ज्या झाडाकडे बघत फोनवर बोलत होतो त्या झाडावरून कोणीतरी माझ्यासमोर उडी मारली ते मी बघितलं. आता ते नक्की काय होतं ते मला नीट दिसलं नाही आणि म्हणून मी खूप मोठ्याने ओरडलो. आमच्या मित्रांनी सांगितलेली ती गोष्ट ऐकताच सगळेजण एकदम घाबरले आणि शांत झाले. वातावरण पण आता पहिल्यासारखं शांत आणि सुनसुनं वाटायला लागलं.
आपल्या आपल्या जागी बसून आता काय करायचं याचा विचार प्रत्येकजण करत होता. तेवढ्यात घराचा दरवाजा कोणीतरी ठोकल्याचा आवाज आला. तो आवाज ऐकताच लांब लांब बसलेले माझे सगळे मित्र आता सगळे एकत्र येऊन एका छोट्या जागेत ग्रुप करून बसले होते. थोड्या वेळाने पुन्हा तोच दरवाजावर ठोकवायचा आवाज आला. पण यावेळी मात्र आमच्यापैकी एका मित्राने हिमतीने बाहेर जाऊन बघायचं ठरवलं. बाकी सगळे आम्ही त्याच्या मागून मागून बाहेर गेलो. बाहेर शांतता होती, फक्त झाडांची पाने हलण्याचा आवाज येत होता. सगळ्यांना घाबरलेलं बघून निलेश बोलला, अरे चला आपण रूममध्ये जाऊ, बाहेर तसं काही नाही आहे रे, उगाच आपण आपली पार्टी बंद केली, आता थोड्याच वेळात 12 पण वाजतील, चला चला पार्टीस पुन्हा सुरू करू. निलेशचे बोलणं ऐकून आम्ही सगळे घरात जायला निघालो. तितक्यात घराच्या मागून कोणीतरी विचित्रपणे रडण्याचा आवाज आम्हाला सगळ्यांना येऊ लागला. त्या आवाजाने मात्र आता आमच्या ग्रुपचे दोघे तिघं मित्रसुद्धा रडायला लागले होते. नक्की काय होतं आमच्यासोबत हे मात्र आम्हाला समजतच नव्हते. जसा जसा तो आवाज कमी कमी होत गेला, आमच्या मागे कोणतरी धावतोय, उड्या मारतोय असे भास व्हायला प्रत्येकाला सुरुवात झाली. आता मात्र सगळेजण आम्ही खूप घाबरलो आणि आरडाओरडा करत घरात पळत सुटलो. घरात आल्यानंतर सगळेजण थरथर कापत होते आणि आजूबाजूला तर अचानक मध्ये रडण्याचा आवाज, मध्येच दारावर थाप, कोणतरी छतावर नाचतंय, आता हे सगळे आवाज मात्र एकत्र यायला लागले होते. ते आवाज इतके भयानक वाटत होते की त्यामुळे आमचे सगळे मित्र एकमेकांकडे बघून रडू लागले होते. नक्की काय चालू आहे याबाबत कोणालाच काही समजत नव्हते. हळूहळू ते आवाज आता प्रत्येकाच्या मनावर घर करू लागले होते. एवढं सगळं चालू असताना मध्येच 12चा ठोका वाजला आणि अचानक सगळं शांत झालं. या शांततेची संधी साधून आमच्यामधला एक मित्र त्याचे डोळे पुसत उठला आणि बोलला, का छळताय आम्हाला? आम्ही काय केलंय तुमचं? आमचं काय चुकत असेल तर माफ करा आम्हाला, जाऊ द्या इकडून आम्हाला, आम्ही निघून जाऊ इकडून खरंच. आमचा तो मित्र रडत रडत बोलत होता आणि आम्ही सगळेसुद्धा आपले आपले डोळे पुसत त्याच्या चेहऱ्याकडे बघत होतो. एकमेकाला सावरत सगळेजण पुन्हा उभे राहिले. पटापट सामान वगैरे आवरून आम्ही सगळे मित्र त्या घराच्या बाहेर निघालो आणि आमच्या गाड्या काढून सुखरूप घरी पोचलो.
नंतर जवळपास संपूर्ण जानेवारी महिना मी स्वतःच्या घराच्याच बाहेर गेलो नव्हतो, इतकी भीती मला वाटत होती. आणि माझ्याबरोबर बाकीच्यांची पण हीच हालत झाली होती. निलेशने आपल्या मित्रांसोबत काही गोष्टी लपून ठेवल्या होत्या का? त्या घरात नक्की काय घडलं होतं हे जर तुम्हाला बघायचं असेल किंवा ऐकायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की तसं सांगा. ह्या चॅनलवरचा हा माझा पहिला व्हिडिओ. आपल्या ह्या चॅनलमध्ये आपण असे व्हिडिओ सोबतच पॉडकास्ट, horror podcast करणार आहोत. तर तुमच्याकडे अशा काही वेगवेगळ्या horror stories असतील तर तुम्ही मला इन्स्टा IDमार्फत मला कनेक्ट करू शकता, किंवा जर तुमच्या स्टोरी तुम्हाला मला पाठवायच्या असतील तर ईमेल IDद्वारे सुद्धा पाठवू शकता. ईमेल ID आणि इंस्टाग्रामचा ID दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. खूप सारे मस्त मस्त स्टोरीजचे व्हिडिओज मी तुमच्यासमोर या चॅनलमार्फत घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.